नमस्ते, मी प्राध्यापक गणेश वानखेडे TET निकालासंदर्भात आपल्याला माहिती देणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेतर्फे घेतली जाणारी जी TET exam आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024, अंतिम निकालाचे प्रसिद्धी पत्रक 31 तारखेला जाहीर करण्यात आलेले आहे. प्रसिद्धी पत्रक आपण बघूया. महाराष्ट्र राज्य, हे बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेतर्फे ही परीक्षा घेतली जाते. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024, म्हणजे TET जी एक्झाम आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा आहे, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट. तर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता महा TET 2024 paper 1 पहिली ते पाचवी, पेपर 2 सहावी ते आठवीचा अंतरिम निकाल परिषदेच्या mahatet.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे अंतिम निकाल लागलेला आहे. आपण mahatet.in या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आला आहे. वेबसाईटवर जाऊन आपण चेक करू शकता. ठीक आहे. पेपर 1, पेपर 2 साठी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना त्यांचा निकाल दिनांक 31/1 रोजी सायंकाळी 4 वाजल्यापासून, म्हणजे वेबसाईटवर निकाल कधी दिसेल? 31 तारखेपासून. आज तर 1 तारीख आहे, आपल्याला वेबसाईटवर निकाल आपण पाहू शकता. बघा, गुण पडताळणी करायची असल्यास आणि आपल्याला जर गुणांची पडताळणी करायची असल्यास, त्रुटी असल्यास, काही क्वेश्चन रॉंग वगैरे असल्यास mahatet.in या संकेतस्थळावर 1/2/2025, म्हणजे 1 फेब्रुवारी ते 6/2, 6 फेब्रुवारीपर्यंत उमेदवाराच्या लॉग इन मधून ऑनलाईन पद्धतीने नोंदविता येईल. म्हणजे कोणाला त्रुटी काही असेल, क्वेश्चन रॉंग असतील, काही असेल तर आपण यासाठी बी आवेदन करू शकतो. एक दोन क्वेश्चन वगैरे रॉंग असतील. अन्य मार्गाने आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. इथे स्पष्टपणे दिलेलं आहे, अन्य मार्गाने आपण ईमेल वगैरे करू, वेबसाईटवर बोलू वगैरे, या मार्गाचा लॉग इन मधूनच आपल्याला गुण पडताळणीची काही त्रुटी असेल, क्वेश्चन रॉंग असेल, याच्या संदर्भात आपण लॉग इन मधून अर्जाचा विचार अर्ज करू शकतो. निकाल राखीव ठेवण्यात आलेल्या, बघा आता, निकाल राखीव ठेवण्यात आलेल्या उमेदवारांनी आपले निवेदन दिनांक 6/2/2025 पर्यंत, म्हणजे काही उमेदवारांचा निकाल राखीव ठेवण्यात आलेला आहे, निवेदन त्यांना 6/2/2025 पर्यंत महा TET जे ईमेल ID दिलेला आहे, या ईमेलवर पाठवावे. 6/2/2025 नंतर प्राप्त झालेल्या निवेदनांचा विचार केला जाणार नाही, याची नोंद घ्यावी. याने ज्या विद्यार्थ्याचा निकाल राखीव ठेवण्यात आलेला आहे त्यांच्यासाठी हे इथं मेल ID आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे. तर 31/1/2025ला महा TETचा निकाल लागलेला आहे व महा TET जे उमेदवार पास झाले त्यांनाही शुभेच्छा देतो मी. व टेट TAIT आणि शिक्षक अभियोग्यता चाचणी परीक्षेची तयारी त्यांनी करावी. आपल्याला अशीच वेगवेगळ्या संदर्भात, शैक्षणिक संदर्भात माहिती हवी असेल तर PhD Life with Ganesh या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. Thank you.